हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplilafashionworld&Recipeमध्ये. तर बघा फ्रेंड्स, बऱ्याच वेळा प्लस साईजच्या ज्या वुमेन्स असतात किंवा हेल्दी ज्या वुमेन्स असतात तर त्यांना प्रश्न पडत असतो की आपण कुठल्या प्रकारचे ड्रेस घातल्यानंतर आपण स्लिम दिसावं किंवा आपण स्लिम दिसू शकतो. तर त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी इथे तुम्हाला सांगून देणार आहे. तर चला, नंबर 1 ते म्हणजे आपल्याला टाईट कपडे अजिबात घालायचे नाहीत. टाईट कपडे हे तुम्ही अव्हॉइड करायचे आहेत. टाईट कपड्यांमुळे काय होतं की आपली जी ओव्हरऑल आपली जी फिगर असते किंवा आपली जी फॅट असतं ते तिथे दिसून येतं. त्यामुळे टाईट कपडे हे अव्हॉइड करायचे आहेत बघा. नंबर 2, sivless bluse अव्हॉइड करायचे आहेत. कारण की जर तुम्ही फॅटी आहात किंवा तुम्ही जाड आहात किंवा हेल्दी आहात तर काय होतं, आपले जे बॉडी आहे त्यामध्ये फॅट जे हात असतात तिथे फॅट हे जास्त प्रमाणात असतं आणि जर तुम्ही सिवलेस ब्लाऊज घातलेत तर अशा वेळी काय होतं की सगळं फॅट जे हाताचं बॉडीचं फॅट आहे ते तिथे दिसून येतं. अशा वेळी काय करायचं, आपण तसे ब्लाऊज न घालता आपण ful blouaes घालायचे आहेत, म्हणजे कोपऱ्यापर्यंत असे ब्लाऊज आपण यूज करायचे आहेत बघा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला जर तुम्ही लॉंग बाहीचे जर ब्लाऊज वेअर केले तर तुम्हाला स्लिम लुक येण्यास मदत होणार आहे. नंबर 3 ते म्हणजे पॅनेल कुर्ती. पॅनेल कुर्ती म्हणजे काय, तर दोन विभागामध्ये जे ड्रेस किंवा कुर्ती विभागलेले असतात, ठीक आहे, म्हणजे दोन कलरमध्ये आपण ज्या dresses घेतो, कुर्तीज घेतो, असे विभागलेल्या कुर्तीज तुम्ही यूज करायचे आहेत. त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्लिम लुक येण्यास मदत होत असते बघा. नंबर 4, तर बघा फ्रेंड्स, बऱ्याच वेळा ड्रेसवरती जर तुम्ही श्रग वेअर करता, ठीक आहे, जर तुम्ही ड्रेसवरती श्रग घातलात तर श्रगमुळे काय होतं, आपले जे पार्ट असतात, बॉडीचे पार्ट हे विभागले जातात आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्लिम लुक येण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही 1 ते 2 श्रग असे कॉमन डेली यूजला ठेवू शकतात आणि स्लिम लुक हा तुम्हाला येऊ शकतो बघा. तर नेक्स्ट नंबर 5 ते आहे ते म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर, कॉन्ट्रास्ट असा दुपट्टा तुम्ही घेऊ शकतात. समजा तुमच्याकडे कुठलाही ड्रेस असेल आणि तुम्ही जर कॉन्ट्रास्ट त्यावरती दुपट्टा वेअर केला तर त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्लिम लुक येण्यास मदत होत असते. त्यानंतर पुढे आहे ते म्हणजे लाईट कलरचे ड्रेस अवॉइड करायचे आहेत. लाईट कलरच्या ड्रेसमुळे तुमची जी ओव्हरऑल बॉडी असते ती तिथे रुंद दिसते, ठीक आहे, आणि त्यामुळे तुम्ही आपसुकच जाड दिसता. त्यामुळे तिथे लाईट कलरचे ड्रेस न वापरता आपण तिथे डार्क कलरचे dresses वापरायचे आहेत बघा. त्यानंतर नेक्स्ट आहे ते म्हणजे शॉर्ट टॉप, शॉर्ट कुर्ती हे अवॉइड करायचे आहेत. त्याऐवजी तुम्ही फुल कुर्तीज, फुल लेंथ असलेले टॉप किंवा ब्लाउजेससुद्धा तुम्ही फुल वापरायचे आहे. सिवलेस शॉर्ट्स ब्लाऊज घालायचे नाहीत.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारं सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.